तातडीनं बैठक घेऊन हे पाणी वाढवण्याचा निर्णय आजच आमच्या विभागानं घेतलेला आहे. आज शटडाऊन असल्यामुळं उद्या किंवा परवापासून याची अंमलबजावणी केली जाईल आणि पाणी टंचाई होणार नाही आणि उद्योजकांना देखील पाणी कमी पडणार नाही याची दक्षता मीरा भाईंदरमध्ये शंभर टक्के घेण्याचा निर्णय आज मी घेतलेला आहे.
शहरामध्ये पाणी टंचाईचं सावट निर्माण झालं होतं. या निवडणुकांच्या दरम्यान अनेक नागरिकांनी पाणी कपातीवर काहीतरी तोडगा काढा असं निवेदन मला दिलं होतं आणि मी त्यांना सांगितलं होतं की जशी लोकसभेची आचारसंहिता संपेल ताबडतोब मी उद्योगमंत्र्यांना भेटून मीरा भाईंदर शहराला पाणी पुरवठा कसा सुरळीत होईल आणि प्रामुख्याने जी दहा एम एल डी पाणी मंजूर आहे ते मंजूर असलेलं दहा दहा एम एल डी पाणी मीरा भाईंदर शहराला कसं पूर्णपणे मिळेल याची खबरदारी घेईल. आणि आजच राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत यांची मी भेट घेतली आणि त्यांना मीरा भाईंदर शहरामध्ये जी दहा टक्के दहा एम एल डी पाणी कपात जी केलेली आहे मंजूर पुरवठ्याच्या व्यतिरिक्त, त्यामुळे ती ताबडतोब रद्द करावी आणि दहा एम एल डी पाणी त्वरित द्यावं अशी मागणी केली. उदय सामंत साहेबांनी जे एम I D सीचे सी आहेत श्री चव्हाण यांना ताबडतोब दूरध्वनी केला आणि त्यांनी मीरा भाईंदर शहरातील पाणी टंचाईवर तोडगा काढायला सांगितलं आणि जे मंजूर असलेलं दहा एम एल डी पाणी आहे ते ताबडतोब टप्प्या टप्प्यानं देण्याचे आदेश दिले. त्यामुळे उद्यापासूनच मीरा भाईंदर शहराला जो पाणी कपातीनं ग्रासलेला आहे किंवा पाणी टंचाईचा सामना करावा लागतो तो सामना करावा लागणार नाही. आणि सरकारनं आता उद्योगमंत्र्यांच्या माध्यमातून जो निर्णय घेतला त्याचा मी मनापासून अभिनंदन करतो. मीरा भाईंदर शहरातील जनतेनं जे प्रेम शिवसेनेवर दाखवलं त्याचं फलित म्हणून लगेच दुसऱ्या दिवसापासून त्या भागाचा स्थानिक आमदार म्हणून मी कामाला लागलो आणि उद्योगमंत्र्यांनी त्याला ताबडतोब पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या मीरा भाईंदर शहर आणि ठाण्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे हे परत एकदा या भूमिकेमुळे दाखवून दिले.
साहेब, ओव्या माझ्याकडे मोठी लीड भेटते लोकसभेला.